Premachi gosht या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्ता आणि सागरचं नातं हे एकाच नवीन वळणावर येणार आहे. सागर हा मुक्ताला माफ करण्यासाठी आणि नवीन आयुष्य सुरुवात करण्यासाठी चिठ्ठ्या लिहित आहे आणि या चिठ्ठ्यांमुळे मुक्ताच्या मनावर नेमका काय परिणाम होणार, मुक्ता आणि सागरचं नातं आता कोणतं नवं वळण घेणार हे पाहणं आता या ट्विस्टमध्ये दिसणार आहे. तर मुक्ता किचनमध्ये काम करते आणि काम करत असताना तिच्या हाती चिठ्ठी लागते आणि त्याच्यात लिहिलेलं असतं की आपण नवीन सुरुवात करूया. तर तिथे लिहिलेली चिठ्ठी काम करणाऱ्या मुलीला मुक्ता विचारते की काय गं, ही चिठ्ठी कोणी लिहिली? तेव्हा मग ती म्हणते की मॅडम, ही चिठ्ठी आहे ना आपल्या सागर साहेबांनी ठेवली आहे. आता सागरने चिठ्ठी ठेवली म्हटल्यावरती मुक्ता विचार करायला लागते की हे सगळं काय. त्यानंतर मग आता इथे मुक्ता बघत असते तेव्हा सगळे जेंट्स क्रिकेटबद्दल गप्पा मारत असतात. तेव्हा सागर बोलत असतो की हो, नेहमी स्पोर्ट्समनला नवीन ओळख तर दिलीच पाहिजे ना, प्रत्येक वेळेला स्टार्ट करायला एक नवीन संधी दिलीच पाहिजे. तर अशा सगळ्या गप्पा क्रिकेटबद्दल सुरू असतात. सगळे मंडळी बसलेले असतात. एकीकडे माधवी आणि पुरू दोघांच्याही गप्पा सुरू असतात. ते दोघं सागरच्या बाबतीत बोलत असतात. सागर जशा प्रकारे ॲनिव्हर्सरीला मुक्ताची बाजू घेऊन बोललेला असतो आणि तिला प्रोटेक्ट केलेलं असतं, त्याच्यामुळेच पुरू आणि माधवी दोघांनाही खूप जास्त आनंद झालेला असतो. दोघंही सागरच्या बाबतीत खूपच खुश झालेले असतात. चांगला जावई मिळाला म्हणून दोघांनाही अभिमान वाटत असतो. तर मुक्ता विचार करते की मला याबद्दल सागरला विचारलंच पाहिजे की नेमकं हे सगळं काय आहे आणि ती तिच्या रूममध्ये जाते. आता तिच्या मनामध्ये तर आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. ती विचार करते की सागरने मला हे पत्र लिहिलंय याचा अर्थ त्याला आमच्या नात्याची नवीन सुरुवात करायची असेल का? नाही, मला तर याच्याबरोबर आता काही वाटत नाही बोलावंसं, हा खूप खडूस आहे. मी तर इथे फक्त माझ्या सईसाठी आली आहे, बाकी काहीही नाही, मला बाकी कशाचाच फरक पडत नाही असं ती म्हणत असते. त्याच वेळेला ती बाथरूमच्या दिशेने असताना सागर तिला मुक्ता असा आवाज देतो आणि तिच्याजवळ तो अगदी प्रेमाने बघायला लागतो. ती विचार करते की याचं नेमकं काय चाललंय आणि हा माझ्याशी असं का वागतोय. मुक्ताच्या मनामध्ये आता भीती निर्माण व्हायला लागते. काय करावं काहीच सुचत नसतं. ती म्हणते की बोला सागर, काय झालं काय? तेव्हा सागर म्हणतो की एक मिनिट इकडे ये. म्हणून ती जरा लाजायला लागते. सागर असा प्रेमाने बोललाय म्हटल्यावरती तिच्या तर मनातच आनंदाच्या उकळ्या फुटतात. सागर तिला बोलावतो आणि म्हणतो की इकडे. आता तो तिच्या अगदी जवळ येतो आणि जवळ येऊन तिच्या ओठाजवळ हात लावायला जातो. ती विचार करते की यांचं नेमकं चाललंय तरी काय. तो आता तिच्या दाताजवळ जातो आणि दातामध्ये तिला घाण दाखवतो आणि म्हणतो की जरा जेवल्यावर ब्रश करत जा नीट, डेंटिस्ट आहात ना तुम्ही आणि असे कसले. आता हे ऐकल्यावरती मुक्ताला तर रागच येतो. तिने काहीतरी वेगळंच एक्सपेक्ट केलेलं असतं, पण मात्र सागरने तर तिची चांगलीच लायकीच काढलेली असते. आता मुक्ता म्हणते की हे सगळं तुम्हाला बोलायचं होतं.
तेव्हा सागर म्हणतो की हो, मला हेच बोलायचं होतं. असं म्हणून आता तोही तिच्याकडे चिडून बघतो आणि बाजूला तो तिथून निघून जातो. आणि त्याच वेळेला इथे आता सागर हा रूममध्ये असतो. मुक्ता ब्रश वगैरे करून येते आणि तितक्यातच सागरला एक कॉल येतो. सागर कॉलवर बोलत असतो आणि तो बोलता बोलता मुक्ताकडे बघून बोलत असतो की जे काही करायचं आहे आपल्याला आज रात्रीच करावं लागणार आहे. आणि हे ऐकल्यावर मुक्ता म्हणते की बापरे, याचं नेमकं चाललंय तरी काय, या माणसाचे इरादे काय आहेत, डाळीत ना नक्कीच काहीतरी काळं असल्यासारखं वाटतंय मला, या माणसाची तर डाळच पूर्ण काळी वाटते, काय करावं काय असा विचार आता तिच्या मनामध्ये यायला लागतो. पण तिच्या मनात दुसरीकडे आनंदाच्या उकळ्या देखील फुटतच असतात. मुक्ता म्हणते की आज रात्री या माणसाला नेमकं काय करायचंय याचं जरा सोक्षमोक्ष लावलंच पाहिजे, नाहीतर ना मला याच्यापासून जरा लांबच राहिलं पाहिजे. म्हणूनच मी बाबा आज या माणसाकडे झोपत नाही. म्हणून मुक्ता विचार करते की मी आज ना सईकडे जाते. तितके तर सई येऊन म्हणते की आई, मला जरा तुझ्याजवळ झोपायचं आहे. त्याच वेळेला तर सई म्हणते, तेव्हा मुक्ता म्हणते की ये, मी तुझी ना वाटच बघत होते. तितक्यातच तिथे आता इंद्रा येते आणि म्हणते की अगं सई, चल तू ना माझ्याकडे झोपाच, पप्पाने सांगितलंय की तू माझ्याकडे झोपशील आज. आता सागर देखील हसत हसतच या गोष्टीला दुजोरा देतो आणि त्याच वेळेला तो रागाने मुक्ताकडे देखील बघत असतो. आणि इथे सगळेजण बाहेर हसत असतात. मुक्ता थोडा वेळ बाहेर येऊन थांबते, सगळ्यांशी बोलत असते आणि त्याच वेळेला सगळेजण तिच्याशी छान गप्पा देखील मारत असतात. पण थोड्या वेळानेच मुक्ता आता सईबरोबर देखील खेळण्याचा प्रयत्न करते, पण मात्र सईला इंद्रा आतमध्ये घेऊन जाते आणि मुक्ताला म्हणते की जा गं, तू तुझ्या खोलीमध्ये जा आणि झोपा जावा, सकाळी तुम्हाला जायचं असतं. तेव्हा ती म्हणते की हो, मलाही सकाळी लवकर माझ्या हॉस्पिटलमध्ये जायचंच आहे. आणि सगळेजण आता आपापल्या खोलीमध्ये झोपायला निघून जातात. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर सगळे उठतात, तेव्हा नाश्त्याचा टाईम चालू असतो. नाश्ता करत असतात तेव्हा जे सँडविच बनवलेलं असतं ते सागर म्हणतो की या डॉक्टर बाईला ते सँडविच ठेवा, आपण मात्र दुसरं खाऊ शकतो, त्या काय घासपूसच खातात असं सागर म्हणतो. आणि त्यानंतर मग सगळेजण निघतात. मुक्ता ऑफिसमध्ये असताना सागरच्या दातात अचानक आता दुखू लागतं. तो मुक्ताच्याच क्लिनिकमध्ये येतो आणि रिसेप्शनवालीला सांगतो की मला जरा भेटायचं आहे मॅडमला, लास्ट टाईम जी कॅप लावली होती ना ती खूप त्रास देते. मुक्ता हॉस्पिटलमध्ये असताना तिच्या डोक्यामध्ये सागरचे सततचे विचार सुरू असतात. सागरने असं का लिहिलं असेल, एक नाही तर अशी अनेक पत्र असतात, आपण नवीन सुरुवात करूया, मागच्या गोष्टीसाठी माफ कर प्लीज, नवीन सुरुवात करूया, असं सगळं त्याच्यात लिहिलेलं असतं. ते का याचा विचार तिच्या डोक्यात सततच सुरू असतं आणि ती हादरलेली असते. तितक्यातच आता अपॉइंटमेंट घेण्यासाठी म्हणून मुक्ताला फोन येतो. तेव्हा मुक्ता विचार करते की हा तर माझ्या मागेच लागलेला आहे सागर, घरी पण असा वागत होता, जवळ येण्याचा प्रयत्न करत होता आणि आताही हा माझ्या क्लिनिकमध्येच आलाय, याचा नेमका इरादा काय आहे ना तो जरा बघितलाच पाहिजे. म्हणूनच मुद्दामच आता मुक्ता त्याचा बदला घेण्यासाठी तिची जी ट्रेनी असते ती डेंटिस्टला पाठवते आणि म्हणते की तूच ह्याची आता ट्रीटमेंट कर.
आणि तिला म्हणते की तुलाही कधीतरी नवीन शिकण्याची गरज आहेच ना, म्हणूनच तू एक काम कर, तूच आता जा आणि त्यांच्या दाताची ट्रीटमेंट कर. आता जेव्हा आतमध्ये बोलावल्यावर दुसरीच कोणतरी डॉक्टर समोर येते तेव्हा तो घाबरतो. तो म्हणतो की तुम्ही कोण आहात, तुमच्या डॉक्टरला बोलवा. तेव्हा मग आता तो म्हणतो की मी तुमच्याकडून ट्रीटमेंट करून घेऊ शकत नाही, नवीन आहात तुम्ही आणि शिकाऊ आहात. त्याच वेळेला मुक्ता म्हणते की हे सगळं काय सुरू आहे? नाही म्हणजे तुम्ही तर म्हणताय की नेहमी प्रत्येकाला चान्स दिलाच पाहिजे ना. हो ती ट्रेनी आहे माझ्याकडे, मग तिला तर चान्स मिळालाच पाहिजे ना. मग त्यावर सागर म्हणतो की काय तुम्ही बोलताय काय कळतंय का? माझे दात आहेत, माझ्यावर काय तुम्ही प्रॅक्टिस करताय की काय? मी कुठला म्युझियममधला माणूस नाही, मी हाडामासाचा माणूस आहे, माझ्यावर प्रॅक्टिस कसली करताय तुम्ही? माझ्या दाताचं काय ते बघा, असं ती आता म्हणतो. आणि त्याच वेळेला मुक्ता त्याच्या दाताचं बघत असतानाच त्याला विचारते की तुमचं काय चाललंय, कालपासून मला तुम्ही चिठ्ठ्या पाठवताय. त्यावेळेला तो म्हणतो की काय चिठ्ठ्या, कसल्या चिठ्ठ्या पाठवतोय मी? तुझं डोकं ठिकाणावर आहे का की आज परत दारू प्यायलीस तू? तेव्हा ती म्हणते की काय कालपासून चिठ्ठ्या पाठवताय, नवीन स्टार्ट करूया, सगळ्या गोष्टीबद्दल माफी मागताय आणि म्हणताय की आपण नवं नातं निर्माण करूया, चाललंय काय? त्याच वेळेला तो म्हणतो की नाही, असं मी काहीही म्हणत नाहीये. आणि त्या चिठ्ठ्या आहेत ना त्या मिहीरने मिहिकाला लिहिलेल्या आहेत. तेव्हा मग आता मिहीर हा मिहिकावर प्रेम करतो असं ती त्याला समजावून सांगते, पण मात्र तो काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नसतो. ती म्हणते की तुम्ही त्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न करताय, पण असं करू नका. त्याच वेळेला मग आता इथे तो सागर म्हणायला लागतो की अच्छा, तुम्हाला असं वाटतंय की मी त्यांना वेगळं करतोय, ठीक आहे, मी मिहीरला आता कॉल लावतो. असं म्हणून तो कॉल लावतो आणि मिहीरला भेटण्यासाठी म्हणून तो फोनवर आता बोलवत असतो. आता मिहीरही भेटायला तयार झालेला असतो. त्यानंतर मिहीर आणि सागर भेटल्यावर नेमकं काय होणार, यावेळेला देखील मुक्ता जिंकणार का हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.